अ, छोटा काम नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट करावा लागतो. तर अ, हे सगळं आयोजन करून यांनी हा गोष्टींवर अ, बल दिलेले आहे, त्याबाबत अ, त्यांच्या खूप खूप कौतुक आहे. अ, तसेच अ, हे असं मला सांगण्यात आलेलं आहे की त्यासाठी सगळी फक्त कर्मचाऱ्यातूनच वर्गणी करण्यात आलेली आहे आणि जिल्हा परिषद फंडातून कुठलाही व- ते वापरण्यात आलेलं नाही. त्याबद्दल खूप सगळे कर्मचाऱ्यांच्या खूप खूप अ, अभिनंदन आणि कौतुक. एका मोठा काम तुम्ही करता तर मागे हे जाणीव तुम्ही लोकांना आहे, तर यातून अ, याचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त केला पाहिजे. अ, सगळ्या सोसायटीमध्ये सुद्धा हे संदेश गेला पाहिजे की अ, खेळणे खेळण्यातून अ, तुम्हाला जर सगळे लोकांनी सकाळ खेळायची सुरुवात केली, कुठलाही अ, आयुवर्ग वय असू दे, महिला असू दे, पुरुष, फाईव्ह इयर्स से लेके सेवन्टी इयर्स असू दे, कुठलाही वर्ग असू दे, जर त्यांनी एक तास खेळायलाची सुरुवात केली तर आ आरोग्य विभागाची खूप जास्त काही गरज नाही पडणार आहे. काम लोड कमी होतील आरोग्य विभागावर, जे खूपच ओव्हरलोडेड आम्हाला दिसतो आहे. यासाठी अ, आप लोक खूप खूप खेळायचे आणि मनापासून खेळायचे आणि स्पर्धाला स्पर्धा अ, म्हणूनच घ्यायचे. हे दिस खूप चांगलं राहील. आणि second time I am coming to Akola after taking charge and second time again for coming for the sports event. तर त्या मागे मी जे सांगितलं होतं ते परत मी सांगेल की according to me, sports event is a team event and then you learn how to work as a team. ज्यामध्ये माझं काय पर्सनली काय चांगलं होईल की नाही, त्यापेक्षा टीमचं चांगलं कसं होईल, टीम टीम कसं जिंकेल यावर सगळं सगळ्यांचं लक्ष असतो. सो that is what हे आम्हाला इथून घेऊन जायचे आहे. आणि परत मी हे कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि अभिनंदन करते हे आ- आयोजकांच्या हा कार्यक्रम आयोजन.